चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे जोसोली गावातील सर्व मंडळी आणि चमकणाऱ्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्या समोर अनुष्का शेखर धुरी विषय मांडणार आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि वास्तव. आजपर्यंत तुम्ही सर्वच जण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला असेल, लिहिला असेल, तो तुमच्या कानापर्यंत पोहोचला असेल. पण आज तोच इतिहास तुमच्या मनापर्यंत कसा पोहोचेल, तुमच्या काळजापर्यंत कसा पोहोचेल यासाठी मी प्रयत्न करत आहे. 65 किलोची तलवार एकटा वापरतो, त्याचे नाव काय तर येसाजी. 2000 जनावरांसोबत एकटा लढतो, त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी देखील लढत राहतो, त्याचे नाव तानाजी. 2 तासात दुश्मनांचा कळप एकत्र करतो, त्याचे नाव संताजी. 8 तासात दिल्लीहून घोडा पुण्याला आणतो, त्याचे नाव धनाजी. आणि हे सर्व मिळून जो स्वराज्य स्थापन करतो त्याचे नाव शिवछत्रपती, म्हणजे माझे राजा छत्रपती शिवाजी महाराज. मी भाग्यवान आहे, तुम्ही सुद्धा भाग्यवान आहात. कारण काय असावे? कारण आमचा जन्म जर्मनीमध्ये नाही झालाय, आमचा जन्म जपानमध्ये नाही झालाय, आमचा जन्म ऑस्ट्रेलियामध्ये नाही झाला, तर आमचा जन्म राजे शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात झाला. म्हणून आम्ही सर्वजण भाग्यवान आहोत. इतिहास घडविणारा जन्मले ना कुठे, कारण हिमालयात पूजतो शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फरे, कारण हृदयात धडकतात आऊसाहेब. विसरलो नाही आणि कधी विसरणार पण नाही लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजांचे कार्य जरी डोळ्यासमोर आले ना तरी डोळ्यातले पाणी आपोआप वगळती, डोळ्यातले पाणी आपोआप वगळती. मराठा कोणासमोर झुकणारा नव्हे तर सर्वांनाच झुकवणारा. अरे पण मराठा नेमकं म्हणावं कोणाला? कारण आपण वेगवेगळ्या जाती उद्भवतो. मराठा म्हणजे जो मरणाला घाबरणारा नव्हे व मागे हटणारा नव्हे, तोच खरा मराठा. मग तो कुठल्याही जातीचा असो या कुठल्याही धर्माचा. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, पण हा क्षण जो कधी विसरू पण शकणार नाही तो क्षण कोणता असावा? तर 16व्या शतकातील क्षण. आजच्या दिवशी याच मातीत एक तारा चमकला, सनही चौघडे वाजू लागले, तोफ्यांचा गडगडाट झाला. अरे माझा राजा जन्मला, जनतेचा कैवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा राजा जन्मला. आपण इथे शिवजयंती साजरी करतो. शिवजयंती सर्वांच्या साजऱ्या होतात का हो? हा एक महत्वाचा मुद्दा आहे. मी मेल्यावरती माझी शिवजयंती साजरी होणार का? नाही. अहो, जो रयतेसाठी जगला ना आणि जनतेसाठी ज्यांनी आपले बलिदान प्राप्त केले त्याच महाराजांची शिवजयंती साजरी होऊ शकते. आपला इतिहास लिहिला तो कोणी आयऱ्या गायऱ्याने नव्हे, तर हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवाराच्या खणखणाटीतून, तोफ्यांच्या तफानं आणि हाच इतिहास लिहिला शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी.
मानाचा मुजरा शिवरायाला, रयतेच्या राजाला. भक्तीला जोड नाही आणि शक्तीला तोड नाही. जो तो अत्यंत या समान सागरा, त्याचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान. जो तो सूर्याची शान, ज्याला शंभूचा अभिमान, ज्याला शंभूचा अभिमान, आमच्या महाराष्ट्राच्या गाभाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, असे शिव छत्रपती शिवाजी महाराज. स्वामी विवेकानंद म्हणायचे, छत्रपती शिवाजी महाराज हे आजच्या पिढीतील जगण्याची एक ऊर्जा आहे. इंग्रज गव्हर्नर म्हणायचे, छत्रपती शिवाजी महाराज जर अजून 5 किंवा 10 जरी वर्ष जगले असते ना, तर आम्हाला हिंदुस्थानचा चेहरा सुद्धा पाहायला मिळाला नसता. आशिया खंडातील साम्राज्य राजा औरंगजेब म्हणतोय, माझ्या दैमोर खानदानाने सर्वांनाच पाणी पाजलं, पण आम्हाला महाराष्ट्रात येऊन मात्र शिवछत्रपतींनी रोखलं. माझी संपूर्ण शक्ती त्यांच्या पराभवासाठी घालवली, पण ते काही माझ्या हाती आले नाही. औरंगजेबचा मामा शाहिस्ता खान म्हणतोय, शिवा ने सिर्फ मेरी उंगलियों को नहीं काट दिया, शिवा ने सिर्फ मेरी उंगलियों को नहीं काट दिया, बल्कि मेरी घमंड को चूर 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 कर डाला. अब मैं नींद में भी, अब मैं नींद में भी शिवा को मिलना नहीं चाहता, शिवा को मिलना नहीं चाहता. छत्रपती शिवाजी महाराज घडले कारण काय? कारण त्यांच्यामधील संस्कार आई जिजाऊ मातेचे होते. अहो, असं वाटतं ना की भले पहाटे उठावं आणि रायगडाच्या पायऱ्या चढाव्या आणि अंतर काळजातून महाराजांना विचारावं, महाराजांना हाक द्यावी, राज राज कशी सांभाळील हो तुम्ही राज्य तलवार, कारण आज तुमचा मावळा चहाचा कप उचलताना देखील कापतोय. राज तुम्ही स्वराज्याचं वेड होता, राज तुम्ही स्वराज्याचं वेड होता, पण आज तुमचा मावळा पाण्याची धार दाखवतोय. राज कशी सांभाळील हो एवढी मोठी प्रजा आणि जिजाऊ मातेची माया, कारण आज तुमचा मावळा म्हणतोय, आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा मिळून होतो एक चौकोन, आम्ही त्या चौकोनात राहतोय, पण राजा उरलेल्यांना आधार कोण? एवढंच नव्हे तर नाचू कीर्तनाच्या अंगी दीप लावू जगी असे म्हणणारे गोबारे ऐकू येत नाही, पण आवाज वाढव डीजे, तुझ्या आईची शपथ आहे असे म्हणणारे गल्लोगल्ली आढळतात. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस सापडत नाही, पर तू मेरी हो नहीं सकती तो तू किसी की भी हो नहीं सकती अशी म्हणणारी पोरं मात्र गल्लोगल्ली आढळतात. अशी ही गंभीर परिस्थिती या महाराष्ट्राची झाली आहे. इथे असलेल्या प्रत्येक आई वडिलांना असं वाटत असेल की आपल्याही घरात एक जिजाऊ सारखी जिजाऊ जन्माला यावी किंवा एक शिवबा जन्माला यावा. अरे पण कसे घडतील जिजाऊ, कसे घडतील शिवबा? कारण आमच्या घरात माणसाईच नाही. सॉरी, चुकलं ना, आमच्या घरात आहेत ना मम्मी, मॉम, ममुडी, डॅडा, डॅडू. अरे सांगा ना रे, कसे होतील संस्कार?
आणि दुसरीकडे आधीच्या स्त्रियांना बघा जरा, त्या सुशक्षित होत्या आणि आताच्या स्त्रिया काय करतात? आपलं जर लहान मूल जर रडत असेल तर त्यांच्या हाती मोबाईल देतात, किंवा एखादी स्त्री जर एखाद्या टीव्ही समोर जर टीव्ही पाहत असेल तर ती तेवढ्यात जर लहान मुलगा आला तर तिला देखील मांडीवर घेऊन टीव्ही बघायला लावतात, तिला देखील मांडीवर घेऊन टीव्ही बघायला लावतात. बघा का हा आदर्श, बघा ना असे घडतील मुलांवरती संस्कार. आणि दुसरीकडे म्हणतात माझा मुलगा अभ्यास करत नाही, माझा मुलगा मोबाईल मध्ये असतो, माझा मुलगा आधी खूप हुशार होता, आता मोबाईलमुळे खूप मागे राहिला. अरे पण मोबाईल देतो कोण? आपणच ना. मग त्यांना बोलून काय उपयोग? एक लक्षात ठेवा, आपण टाळी वाजवतो, टाळी वाजल्यानंतर पुन्हा विचार करायचा नाही ती आपण टाळी का वाजवली. आधीच विचार करायला हवा टाळी वाजण्यापूर्वी. म्हणून सर्वांनीच लक्ष द्या, मोबाईल द्या पण मोबाईल देताना विचार करून द्या, कारण हातातून गेलेली वेळ पुन्हा येत नसते, पुन्हा येत नसते. दुसरीकडे आपण गाडीवरती अभिमानाने लिहितो, राजे शिवराय, अरे बघतोस काय, मानाचा मुजरा कर. अरे पण हीच गाडी जर संध्याकाळी एखाद्या बिअर शॉप समोर जर उभी असतील तर असं वाटतंय की हे कुठेतरी चुकतंय. एकेकाळी छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊंनी सांगितले होते, जर कोणताही पुरुष स्त्रीकडे वाकड्या नजरेने पाहत असतील तर त्या स्त्रीमध्ये स्वतःची आई बघा, रखुमाई बघा. पण आज ती स्त्री या महाराष्ट्रात सुरक्षित नाही आहे. हे बघून असं वाटतंय की हे कुठेतरी चुकतंय. एवढंच नव्हे तर आत्महत्येचे प्रमाण हे खूप वाढत चालले आहे. माझा पेपर कठीण गेला, केली आत्महत्या. मला त्रास होतो, केली आत्महत्या. मला माझा नवरा छळतो, केली आत्महत्या. बायको त्रास देते, केली आत्महत्या. आणि दुसरीकडे तर काय, माझा बॉयफ्रेंड सोडून गेला, गर्लफ्रेंड सोडून गेली, केली आत्महत्या. अरे काय चाललंय काय या महाराष्ट्रात? हाच आदर्श आपण घेतला काय छत्रपती शिवाजी महाराजांकडून? एक उदाहरण आहे, छोटीशी गंमत पण आहे त्यात. आपण सर्वजण दूध आणतो, ते दूध खराब किती दिवसात होतं? तर एक दिवसात. पण त्या दुधापासून जर आपण दही केलं तर ते 4 दिवसात खराब होतं. त्या दुधापासून जर ताक केलं तर ते 8 दिवसात खराब होतं. त्याच ताकापासून लोणी केलं तर ते 12 दिवसात खराब होतं. पण त्याच ताकापासून जर तूप केलं तर ते कधीच खराब होत नाही. एका दिवसात खराब होणाऱ्या दुधात सुद्धा कधीही खराब न होणारं तूप लपलेलं असतं. म्हणून एक दिवस दुःखाचा आला म्हणून खचून जाऊ नका. त्या दुःखाच्याच मागे तुमचे सर्वांचे सुखाचे दिवस लपलेले असतात. एक सर्वांनी लक्ष द्यावा, छत्रपती शिवाजी महाराजांचं शर्ट जर घालायचं असेल ना तर आपलं वर्तन चुकीचं असणार नाही याची काळजी घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं लॉकेट जर गळ्यात घालायचं असेल तर आपण चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगठ्या जर आपण हातीत घालायच्या असेल तर तोच हात कोणावरही द्वेष करण्यासाठी दाखवणार नाही याची काळजी घ्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जर तोंडात घ्यायचं असेल तर आपल्या तोंडात कोणतंही व्यसन जाणार नाही याची काळजी घ्या. मी जाता जाता एकच सांगून जाईल, गाजर प्रताप असा झुकवले जुलमशाही. धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. स्वराज्याच्या प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. मानाचा मुजरा तुम्हाला, झुकवून आमची मान, झुकवून आमची मान. बोलणे हे माते तुमच्या, लीन तुमच्या पायी. बोलणे हे माते तुमच्या, लीन तुमच्या पायी. धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. जय शिवराय, जय जिजाऊ. धन्यवाद.